श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा विशेष बारा राशीनुसार विशेष प्रभावी तोडगे. गुरुपौर्णिमा म्हणजे दिव्यज्ञान, आध्यात्मिक उन्नती आणि गुरुकृपेचा महासंधीचा दिवस. या पवित्र दिवशी जर तुमच्या राशीनुसार योग्य उपाय केले तर अडकलेले कामं पूर्ण होतील, कर्मदोष निवळतील आणि जीवनात गुरुकृपेचा प्रकाश उमटेल. तर चला जाणून घेऊया बारा राशींसाठी गुरुपौर्णिमेचे खास पाच पाच तोडगे आणि त्यांच्या अद्भुत फायद्यांविषयी. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया. मेष राशी तोडगे. सूर्योदयानंतर ओम गुरुवे नमःचा एकशे आठ वेळा जप करा. कुष्ठरोगी किंवा गरजू व्यक्तीला सफेद वस्त्र दान करा. गाईला गुळ चणा खाऊ घाला. आपले जुने शंकराचार्य किंवा सद्गुरूंचे फोटो मंदिरात ठेवून पूजा करा. गुरूंचे उपदेश लेखी स्वरूपात नोंदवून ते वाचा आणि इतरांनाही द्या. फायदे: कर्म अडथळे दूर होतात, नोकरी व्यवसायात स्थैर्य येते, आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती वाढते, आध्यात्मिक उन्नती होते, चुकीच्या लोकांच्या संगतीतून सुटका होते. वृषभ राशी. एखाद्या गुरुला पांढऱ्या रंगाचे वस्त्र भेट द्या. एखाद्या विद्यार्थ्याला लेखन साहित्य दान करा. घरात पिवळा ध्वज लावा. गुरुचा रंग. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री गुरुचरित्राचे एक अध्याय वाचा. गायीला चार वेळा प्रदक्षिणा घाला. फायदे: विवाहाची अडचण दूर होते, आर्थिक संकट सुटतात, गुरुदोष शांत होतो, कौटुंबिक संबंध मजबूत होतात, गृहशांती आणि भाग्यवृद्धी होते. मिथुन राशी. एखाद्या वृद्ध शिक्षकाला चप्पल किंवा पांढरे कपडे द्या. ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. मुलांमध्ये धार्मिक पुस्तकांचे वाटप करा. पिवळ्या फुलांनी गुरूंची पूजा करा. घरातील वडीलधाऱ्या माणसांची सेवा करा. फायदे: अभ्यासात अडथळे दूर होतात, करिअरमध्ये सुधारणा होते, आत्मविश्वास वाढतो.
द्विधा मनस्थिती संपते. गुरुच्या कृपेने यश मिळते. कर्क राशी. एखाद्या गुरुला दूध व केसरयुक्त खीर अर्पण करा. गुरु दत्तगुरु अथवा नारायण गुरुच्या मंदिरात दीपदान करा. गुरुस्तोत्र पठण करा. नदीकाठी गुरुचा नाम जप करा. स्वतःच्या पालकांना जिवंत असतील तर नमस्कार करा. फायदे: मानसिक शांतता मिळते. आरोग्य संबंधी त्रास कमी होतो. अज्ञात भय आणि शत्रुबाधा दूर होते. कौटुंबिक सौख्य वाढते. घरात गुरुच्या कृपेचा वास होतो. सिंह राशी. तोडगे: सिंहगर्जनेप्रमाणे ओम गुरु देवाय नमःचा उच्चार करा. एका झाडाखाली ध्यानधारणा करा. एखाद्या बालकाला पिवळा फळाचा प्रसाद द्या. आपल्या आध्यात्मिक गुरुच्या चरणी पुष्प अर्पण करा. ज्या गोष्टी शिकवल्या गेल्या त्या इतरांना शिकवा. फायदे: राजसत्ता किंवा सरकारी कामात यश, अहंकार दूर होतो, कार्यक्षमता वाढते, आध्यात्मिक तेज वाढते, समाजात मान सन्मान मिळतो. कन्या राशी. तोडगे: गुरुची पादुका मंदिरात स्थापित करून पूजन करा. गरजू मुलींच्या शिक्षणासाठी मदत करा. पिवळ्या वस्त्रात हरभरा आणि गूळ दान करा. गुरुपौर्णिमेला व्रत ठेवा. गुरूंबद्दल दहा गोष्टी लिहून त्यांचे स्मरण करा. फायदे: विद्या व बुद्धीची वृद्धी होते. परीक्षेत यश मिळते. गुरु अडथळ्यांपासून संरक्षण होते. रोग प्रतिबंधक शक्ती वाढते. वैराग्य व विवेक येतो. तुळा राशी. उपाय: गुरुच्या चित्रासमोर सुगंधी अगरबत्ती लावा. मंदिरात पितांबर वस्त्र अर्पण करा. विद्यार्थ्यांना मोफत शिकवा. झाडांना पाणी घाला गुरुच्या नावाने. ओम ऐं ह्रीं श्री गुरु दत्तात्रयाय नमः जप करा. फायदे: संबंधांमध्ये सामंजस्य निर्माण होते. वैवाहिक तणाव दूर होतो. गुरुवर्यापासून कृपा प्राप्त होते. चांगली संधी लाभतात. सामाजिक सन्मान मिळतो. वृश्चिक राशी. तोडगे: एखाद्या अंध व्यक्तीला मदत करा. गुरुच्या नावाने पाण्याची टाकी, घागरी दान करा. काळसर धागा हातात बांधा आणि मंत्र जपा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मौनव्रत घ्या. आध्यात्मिक ग्रंथ वाचा आणि ते वाटा.
फायदे: मनोबल वाढते, शत्रू प्रभाव दूर होतो, भूतबाधा नजरदोष निवळते, गुरु मार्गदर्शनात आत्मशक्ती मिळते, पाप विमोचन होते. धनुराशी. तोडगे: गुरुच्या मूर्तीवर केसराचा तिलक लावा. शंकराचार्याचे फोटो वा ग्रंथ वाचा. पिवळ्या वस्त्रात पूजन करा. मुलींना पेन व वह्या वाटा. गुरुपौर्णिमेला ब्राह्मण भोजन करा. फायदे: पितृदोष निवळतो, शिक्षण व गुरुपदाची प्राप्ती होते, पवित्र पुण्य वाढते, घरात शुभ घटना घडतात, धार्मिक यात्रा पूर्ण होते. मकर राशी. तोडगे: गुरुपौर्णिमेला श्रमदान करा. गरीब विद्यार्थ्यांना मदतीचा हात द्या. डोक्यावर हळदीचा टिळा लावा. गुरुच्या मूर्तीला पितांबर चोळी अर्पण करा. ज्या गोष्टी तुमच्या गुरूंनी शिकवल्या त्या आचरणात आणा. फायदे: कामात यश मिळते, प्रमोशन, व्यवसाय वृद्धी होते, गुरुकृपेने कर्जमुक्ती होते, कठोर नशिबाला सौम्यता मिळते, नियम, शिस्त आणि स्थैर्य प्राप्त होते. कुंभराशी. तोडगे: गरजूंना जल दान करा. गुरूंना पंखा व उन्हाळ्यासाठी छत्री अर्पण करा. एकशे आठ वेळा ओम दत्ताय नमः मंत्राचा जप करा. जुनी धार्मिक पुस्तके वाटा. गुरुपौर्णिमेला तेल दिवा लावा. फायदे: अंतर्ज्ञान वाढते, आध्यात्मिक स्पष्टता मिळते, नवीन दृष्टिकोन मिळतो, मानसिक चिंता कमी होतात, गुरु अनुग्रहाने नवीन मार्ग सापडतो. मीन राशी. तोडगे: एखाद्या पवित्र स्थळी गुरूंची मूर्ती दान करा. मंदिरात सात गोमूत्र मिश्रित जलाने शुद्धीकरण करा. दत्ताष्टकचे पठण करा. मूक प्रार्थना व प्रामाणिक प्रायश्चित्त म्हणजेच पश्चाताप करा. मनातून गुरूंना धन्यवाद द्या. फायदे: आध्यात्मिक शक्ती वाढते, अंतरात्मा जागृत होतो, शुद्ध भाव उत्पन्न होतो, आत्मा व गुरूंचा संबंध दृढ होतो, प्रबोधन होते. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर आत्मा आणि गुरु यामधील अनंत बंध साजरा करण्याचा दिवस आहे. वरील उपाय आपल्या राशीनुसार करत गेलात तर गुरुकृपेची नक्कीच अनुभूती येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.